नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात शालेय स्तरीय तायक्वांदो स्पर्धेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले.
खास गौरी गणपती सणानिमित्त अनारसे पीठ, किशोर चकली भाजणी पीठ व किशोर गुलाबजाम उपलब्ध.
किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
मावळ तालुका शालेयस्तरीय तायक्वांदो स्पर्धा नुकत्याच लोणावळ्यातील आंतरभारती विद्यालयात संपन्न झाल्या. क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे व इंडिया स्पॉन्सरशिप कमिटी संचलित आंतरभारती बालग्राम शाळा लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मावळ तालुका शालेय स्तरीय तायक्वांदो स्पर्धाचे आयोजन आंतरभारती बालग्राम स्कूलमध्ये करण्यात आले होते. यामध्ये मुलींच्या विविध वयोगटाप्रमाणे वजनी गटानुसार स्पर्धा पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेची सुरुवात ISC चे डायरेक्टर तेजस सुपेकर, अकाउंटंट हेड संतोष चव्हाण, बालग्रामचे प्रकल्प प्रमुख डॉक्टर शुभांगी भोर, शाळेचे मुख्याध्यापक सुधाकर हेंद्रे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. मेजर ध्यानचंद व खाशाबा जाधव यांच्या प्रतिमांना पुष्पहार व दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर शुभांगी भोर यांनी विद्यार्थ्यांना खेळाचे जीवनातील महत्त्व समजावून सांगितले. या उद्घाटन सोहळ्याचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन शाळेचे क्रीडा शिक्षक चव्हाण सर यांनी केले होते. तालुक्यातील 18 शाळांमधील 67 विद्यार्थ्यांनी स्पर्धक म्हणून यात सहभाग घेतला होता. मावळ तालुक्यातील एकूण 21 शाळांमधील 125 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दुसऱ्या दिवशीच्या स्पर्धेची सुरुवात संस्थेचे कार्यकारी अधिकारी मेघा ओक यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. या दोन्ही दिवशी क्रीडा स्पर्धेमध्ये मुलींच्या तीन विभागांमधून 65 स्पर्धक मुलींनी सहभाग घेतला, तर मुलांच्या तीन विभागातून 120 स्पर्धक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या क्रीडा स्पर्धेचा समारोप आंतरभारती बालग्राम स्कूलचे प्रिन्सिपल डॉक्टर संदेश कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचं अभिनंदन व विजेत्यांचा गुणगौरवही करण्यात आला. ही क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी क्रीडा प्रशिक्षक विक्रम बोबाटे तसेच विद्यालयाचे क्रीडा शिक्षक संपतराव चव्हाण, विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधाकर हेंद्रे, डॉक्टर संदेश कदम, डॉक्टर शुभांगी भोर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनीच परिश्रम घेतले व स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.